आज खऱ्या अर्थाने ह्या शेतकऱ्यांसाठी, ह्या बागायतदारांसाठी, शेतकऱ्याशी नाळ असणारा, बागायतदारांशी नाळ असणारा इथे आज एकही लोकप्रतिनिधी दिसत नाही आहे. ज्या पद्धतीने विनायक राऊत साहेबांनी, वैभव नाईकांनी खासदार आमदार असताना दखल घेतली, त्या पद्धतीत आज या ठिकाणी सुद्धा गेले 2 महिने मडुरा कास या ठिकाणी सातत्याने शेतकऱ्यांची आरड ओरड होते, आंदोलनं होत आहेत, उपोषणाला बसतायत, परंतु साधे अधिकारी तिथं जाऊन फक्त दखल घेत आहेत. साधे खालचे कारकून, जबाबदार अधिकारी कोणी तिथे जात नाहीये. लोकप्रतिनिधी फक्त पेपरमध्ये बातम्या देत आहेत वनताराच्या, पत्रकार परिषद घेतात, 2 महिन्यात पकडणार, 8 दिवसात पकडणार, प्रस्ताव जात आहेत. माझं म्हणणं आहे शेतकऱ्यांना कधी न्याय मिळणार, आमच्या बागायतदारांना कधी न्याय मिळणार? आज ह्या सगळ्या वातावरण पर्यावरणामध्ये तुम्ही नुकसान भरपाई देत नाही आहात. तुमचे फक्त पंचनामे तुमच्या दप्तरी पडतायत. फळपीक विमाची बोंबाबोंब, शेतकऱ्यांबद्दल अजिबात यांना सहानुभूती नाही. म्हणजे कर्जमाफी तर नाहीच, ह्यांना नुकसान भरपाई सुद्धा देता येत नाही इथल्या शेतकऱ्यांसाठी. इथल्या फळपीक विमाचे योग्य वेळेवरती कधी पैसे मिळत नाहीयेत. मात्र हे लोकप्रतिनिधी इथले गेल्या 3-4 वर्षात मूग गिळून गप्प आहेत. शेतकऱ्याबद्दल एकही आपुलकीचा शब्द बोलताना दिसत नाही. पण मला ह्याच्या मागे एक वेगळं प्रकरण वाटतं. अशा शेतकऱ्यांबद्दल, अशा बागायतदारांबद्दल, इथल्या ग्रामस्थांबद्दल अशा तऱ्हेने शेतकऱ्यांना मेटाकुटीस आणायचं आणि shetkari मग जमीन विकतो. आणि आज इथे दिल्लीवाले, गुजरातवाले उतरले. हे यांचं षडयंत्र तर नाही ना? आज जर शेतकऱ्यांना तुम्ही सहानुभूती देऊ शकत नाही, आधार देऊ शकत नाही, आणि दुसरीकडे मात्र दिल्ली आणि गुजरातवाले इथं जमीन घ्यायला येत आहेत मोठ्या प्रमाणात. म्हणजे एक प्रकारचं शेतकऱ्याला वेठीस धरायचं आणि shetkari बिचारा गोरगरीब आहे, कर्जबाजारी आहे, आणि अशा वेळी ते कर्ज फेडण्यासाठी तो आपली जमीन विकतोय. ही आज व्यथा आणि कथा या Sindhudurg आतल्या शेतकऱ्याची झाली, दुर्दैवाची गोष्ट आहे. आणि म्हणून मी आज आपल्या माध्यमातून इथल्या शेतकऱ्यांना, इथल्या ग्रामस्थांना, इथल्या बागायतदारांना हाक देतोय की आज खऱ्या अर्थानं तुमच्याबद्दल आपुलकी असणारा, तुमच्याबद्दल तळमळी असणारा येणाऱ्या काळात लोकप्रतिनिधी निवडून द्या.